जो शेतकरी कर्जात बुडाला आहे, थकीत आहे, पुन्हा कर्ज प्राप्त करू शकत नाहीये, कर्ज भरू शकत नाहीये, अशा शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्याच्या संदर्भातला निर्णय आम्ही घेतला. हा जो निर्णय घेतलेला आहे, मी यापूर्वी देखील सांगितलं होतं की राज्य सरकार एक ऐतिहासिक निर्णय घेत आहे आणि माझा दावा आहे की राज्याच्या, देशाच्या इतिहासातला सगळ्यात मोठा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून आज घेतला जातोय. केरळमध्ये 2,13,000 रुपये आहे, आंध्र प्रदेशात 1,23,000 रुपये, पंजाबमध्ये 1,19,000 रुपये, तमिळनाडूत 1,15,900 रुपये आहे, कर्नाटकात 97,200 रुपये आहे, तेलंगणात 93,500 रुपये आहे, हरियाणामध्ये 79,000 रुपये आहे, राजस्थानमध्ये 70,000 रुपये आहे, महाराष्ट्रात ते 54,000 रुपये आहे, 54,700 रुपये. म्हणजे हे मी याकरता सांगतोय की जर आपण एकूण कर्जमाफीचा क्वांटम बघितला तर त्यातनं आपल्या लक्षात येईल या सगळ्या राज्याच्या तुलनेत घरटी कर्ज हे महाराष्ट्रामध्ये कमी आहे. या सगळ्या राज्यांमध्ये महाराष्ट्राच्या दुप्पट जवळपास घरटी कर्ज हे त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या डोक्यावर आहे. आणि आतापर्यंत ज्या काही कर्जमाफी झाल्या त्या कर्जमाफीच्या संदर्भातला देखील आढावा आम्ही घेतला तर आपण बघितलं तर केंद्र सरकारनं जी संपूर्ण देशाकरता कर्जमाफी केली होती ती 72,000 कोटीची होती, पण नंतर ती कमी झाली आणि 52,000 कोटीची झाली. महाराष्ट्रामध्ये यापूर्वीची जी कर्जमाफी झाली होती ती 7,000 कोटी रुपयाची कर्जमाफी झाली होती. तेलंगणाने 15,000 कोटीची कर्जमाफी केली आहे, आंध्रनी जवळपास 20,000 कोटीची केली आहे, पंजाबनी 10,000 कोटी रुपयाची केली आहे, कर्नाटकने 8,000 कोटी रुपयाची केलेली आहे. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र सरकारने घेतलेला निर्णय हा अभूतपूर्व अशा प्रकारचा निर्णय आहे. जवळजवळ 34,000 कोटी रुपयाची कर्जमाफी राज्य सरकारच्या वतीनं आज कॅबिनेटने त्याला मान्यता दिली आहे. याच्यामध्ये 1.5 लाखापर्यंतचं कर्ज सरसकट आम्ही माफ करतो आहोत आणि 1.5 लाखापर्यंतचं कर्ज सरसकट माफ केल्यामुळे जे थकीत शेतकरी आहेत त्यातले 90% शेतकऱ्यांचा सातबारा पूर्ण कोरा होणार आहे, 90%. तर एकूण राज्यातल्या 89 लाख शेतकऱ्यांना 34,000 कोटी रुपयाची मदत या माध्यमातून होते. अतिशय अभूतपूर्व अशा प्रकारचा निर्णय आहे. मला याची कल्पना आहे की या निर्णयाचा मोठा बोजा हा राज्य सरकारवर पडणार आहे. प्रसंगी आम्हाला काही कामं कमी करावी लागतील, पण अडचणीतल्या शेतकऱ्याला मदत करायचा निर्णय घेतल्यामुळे त्या निर्णयाच्या पाठीशी मंत्रिमंडळ अतिशय ठामपणे उभं आहे. आज बघा, शेतकऱ्यांच्या संदर्भात MBAच्या म्हणजे महाविकास आघाडीच्या काळामध्ये एकूण त्यांनी 6,000 कोटी दिले. आम्ही 7च महिन्यामध्ये मदतीचे पैसे आणि 50,000 रुपये जे शेतकऱ्याच्या खात्यात दिले हे मिळून 12,000 कोटी रुपये दिले आहेत. आणि एवढंच नाही तर आमचं सरकार किती गतिमान आहे, तर केवळ 7 महिन्यामध्ये 23 सिंचन प्रकल्पाला सुधारित प्रशासकीय मान्यता आम्ही दिलेली आहे, ज्यातनं जवळजवळ 5,21,000 हेक्टरचं सिंचन होणार आहे. त्यांच्या काळात तर सुधारित प्रशासकीय मान्यताच मिळायची नाही, त्या प्रकल्प सगळे बंद होते. त्यामुळे हे गतिमान सरकार आहे. त्यामुळे आम्ही समजा एखाद्या पोटनिवडणुकीत प्रचाराला गेलो तरी देखील आम्ही 24 तास काम करतो, कुठेही काम आमचं मागे राहत नाही. त्यामुळे अशा प्रकारे मला असं वाटतं की त्यांच्या पोटात दुखण्याचं काही कारण नाही आहे. जिल्हा वार्षिक योजनेचा निधी खर्च झाला नाही असं त्यांनी सांगितलं, तर आपल्याला कल्पना आहे त्यांच्या काळामध्ये आपलं निधी खर्च हा 31 मार्चमध्ये, 31 मार्चच्या सुमारास त्याचा आढावा आपल्याकडे येतो. तर निधी खर्च होत असतो, पण त्याचं जे रिकन्सिलिएशन आपण करतो ते 31 मार्चला करतो, त्यामुळे तोपर्यंत तो कमी खर्च दिसतो. पण शेवटी 99 ते 100% दरवर्षी आपण या प्रकारचा खर्च करतो. त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाही आहे. तो खर्च आपण हा पूर्णपणे या ठिकाणी करणार आहोत. आणि मला असं वाटतं की MPSCच्या संदर्भात देखील ते बोलले. आता खरं म्हणजे MPSCचा निर्णय त्यांचं सरकार असताना झाला, तेव्हाच ती कमिटी अपॉइंट झाली, तेव्हाच कमिटीचा निर्णय आला, तेव्हाच MPSCने घोषणा केली ही नवीन पद्धती लावायची. ही तर आमच्या मुख्यमंत्र्यांनी ते जे विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांची मागणी लक्षात घेऊन MPSCकडे पाठपुरावा केला आणि पाठपुरावा करून ती मागणी मान्य करून घेतली. खरं म्हणजे तेव्हाच जर उद्धवजी आणि अजितदादांच्या सरकारने केलं असतं तरी आंदोलनाची वेळच आली नसती. त्यामुळे मला असं वाटतं की अशा प्रकारे जे काही आपलं आहे ते झाकून ठेवायचं हेही काही फार योग्य नाही आहे. आता अनेक गोष्टी आहेत, मी काय सगळ्या गोष्टी सांगणार नाही, पण एक गोष्ट पुन्हा सांगतो की ज्याचा वारंवार ते उल्लेख करतायत ती म्हणजे छत्रपती संभाजीनगर आणि धाराशिव हे जे दोन नावं आहेत याप्रमाणे केंद्र सरकारने त्याला बदलण्याची मान्यता दिली आहे. ती मान्यता दिल्यानंतर महसूलचा आपला कायदा आहे, त्या कायद्यानुसार आपल्याला नोटिफिकेशन काढावं लागतं. ते नोटिफिकेशन आज किंवा उद्या निघेल आणि मग ज्याला आपण औरंगाबाद जिल्हा म्हणायचो तो छत्रपती संभाजीनगर जिल्हा होईल, छत्रपती संभाजीनगर तालुका होईल आणि छत्रपती संभाजीनगर विभाग होईल, छत्रपती संभाजीनगर शहर होईल आणि छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका होईल. जिथे नुसता पत्ता म्हणून वापरलेला आहे ते ऑटोमॅटिक छत्रपती संभाजीनगर होईल, पण जिथे कायद्याने वापरलेलं आहे तिथे कायद्याची अधिसूचना काढावी लागते. ती अधिसूचना काढण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. एकतर आज रात्री किंवा उद्या ही अधिसूचना निघेल. तसंच धाराशिवचं देखील आहे. तालुका, जिल्हा आणि नगरपालिका या तिन्हीचा ची अधिसूचना निघून त्या ठिकाणी तो बदल होईल. हे झाल्यानंतर आम्ही एअरपोर्ट अथॉरिटीला कळवू, हे झाल्यानंतर आम्ही रेल्वे अथॉरिटीला कळवू, मग ते त्यांच्या सिस्टीममध्ये बदल करतील. त्यांनाही थोडा वेळ लागतो, कारण तिकिटाची सिस्टीम ही त्यांची ऑटोमॅटिक सिस्टीम असते, त्याच्यामध्ये त्यांना सॉफ्टवेअरमध्ये बदल करावा लागतो. त्यामुळे मला असं वाटतं की हा बदल होईल. पण मला या गोष्टीचा आनंद आहे की खऱ्या अर्थानं हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी केलेली त्या काळची घोषणा ही आमचं सरकार आल्यानंतर, एकनाथराव शिंदेंचं सरकार आल्यानंतर आम्ही ती पूर्ण करू शकलो आणि म्हणून त्याकरता मी केंद्र सरकारचे माननीय मोदी साहेबांचे मनापासून आभार मानतो. मी पुन्हा एकदा सांगतो की विरोधी पक्षाने जरूर लोकहिताचे सगळे मुद्दे मांडावे, त्या सगळ्या मुद्द्यांवर चर्चा करण्याकरता आमचं सरकार पूर्णपणे तयार आहे. मी माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करतो.